नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण एक छोटासा व्हिडिओ घेऊन आलो. चंद्रकोराच्या इयर कफ्स आहेत, दिसायला खूप छान दिसतात, ट्रेंडिंग मध्ये दागिना आहे आणि ह्याची टेक्निक जर तुम्ही बघितली तर तुम्ही कुठलेही कुंदन मोती वापरून त्यापासून इयर कफ बनवू शकता. करायला अगदी सोपं आहे, खूप कमी मटेरियल लागतं, वेळ पण खूप कमी लागतो. टेक्निक समजून घ्या म्हणजे एक छानपैकी फिनिश तुम्ही दागिना करू शकता. तर यासाठी मी इथे चंद्रकोरीचे पॅचेस वापरलेत, त्याला अटॅच ड्रॉप शेप कुंदन आहे. नवीन प्रकार आलाय हा, ह्याच्यामध्ये हिरवा सुद्धा कलर आहे आणि हा आहे हा लाल डाळिंबी रंग आहे. तर मागून पण बघू शकता, खूप छान फिनिशिंग आहे ह्याची. यासाठी अगदी साधं सिंपल मटेरियल मी यूज केलेलं आहे आणि याची परचेस कॉस्ट किती, सेलिंग कॉस्ट किती, या सगळ्या गोष्टी मी यामध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यासाठी मी एक चंद्रकोर घेतलाय. सध्या असे खूप ट्रेंडिंग मध्ये बाजारात आलेले आहेत. तर असे चार चंद्रकोर लागणार आहेत, दोन वर आणि दोन खाली, असे चार खरबुजा बीड इथे घेतलीये. खरबुजा बीडच्या ऐवजी तुम्ही क्रिस्टल वापरू शकता किंवा साधा गोल मणी सुद्धा वापरू शकता. ट्वेंटी एटच्या दोन तारा लागतील. त्याची उंची साधारण चार इंचापर्यंत आपल्याला घ्यायची आहे. बोटाने मापलं तर इथपर्यंत येतं. थोडीशी जास्त घ्या सुरुवातीला करत असाल तर, कारण झिरो पॉईंट थ्री ची रॅपिंग वायर तुम्हाला वाढवता येऊ शकते, पण जी बेस वायर आहे ती वाढवता येऊ शकत नाही. म्हणून सुरुवातीला नवीन करत असाल तर थोडीशी जास्त घ्या, आपण कापू शकतो ती जी लागत नाही ती. आता झिरो पॉईंट थ्री ची रॅपिंग वायर मी इथे घेतलेली आहे आणि ती साधारण ह्याच्या वरच्या टोकाला मी अटॅच करतेय. तीन वेळा गुंडाळून घ्यायचं म्हणजे ही रॅपिंग वायर जी आहे ती अटॅच होते. एकदम घट्ट अशी ओढून घ्यायची, मेक शुअर ती वायर निघायला नको. आता आपण त्याच्यात खरबुजा बीड घालतोय. खरबुजा बीड घातल्यानंतर बेस वायर आणि रॅपिंग वायर दोन्हीमधनं तो पास करायचा. मेक शुअर कुठलाही तुम्ही क्रिस्टल, मोती किंवा गोल्डन मणी बेस वायरमध्ये टाकत असाल तर दोन्हीही वायर त्याच्या आतून पास करायच्या, आरपार जाऊ द्यायच्या. थोडंसं स्ट्रगल आहे ह्याच्यामध्ये, पण ह्याने केलेलं फिनिशिंग अत्यंत छान दिसतं. वरून तुम्ही वायर पास केले तर पटपट दागिना संपेल, पण त्याचं फिनिशिंग इतकं छान दिसत नाही. म्हणून शक्यतो प्रयत्न करा की त्याच्या आतून वायर पास झाली पाहिजे. आता आपण चंद्र त्याच्यात घातलाय आणि चंद्र घातल्यानंतर दुसऱ्या होलमध्ये मी हा चंद्र वरून पण टाकलाय आणि खालून पण टाकलाय. याची काळजी घ्या, जर वर पहिला होल आणि खाली दुसरा होल असेल तर चंद्र तिरका बसू शकतो. आता चंद्रातनं वायर खाली पास केली आहे, खालच्या बाजूला दोनदा रॅप केलाय, परत खालून मी वर वायर पास करून घेतेय. कुंदनच्या आतून आपण हे पास करायचं आहे, म्हणजे कुंदन घट्ट बसतो.
हे बघा, मी ओढून घेतली तार. शक्यतो घट्ट ओढून घ्या, म्हणजे खालच्या बाजूला वायरचा असं गुंडाळा दिसणार नाही. आणि एकदम वरच्या बाजूला घेतलाय खरबुजा बीडच्या खाली, तर तिथे आपल्याला परत दोनदा रॅपिंग करायचंय. हे बघा, अशा प्रकारे दोनदा तिथं मी गुंडाळून घेतेय. हात घट्ट पाहिजे, इतकाही घट्ट नको की तुमची बेस वायर मोल्ड होईल. अ, त्याच्यानंतर वरून परत मी खाली वायर पास करते. कुठलाही कुंदन बांधायची हीच पद्धत आहे. वरून खाली दोन रॅप, परत खालून वर दोन रॅप, परत वरून खाली. आता शेवटी आपण इथे दोनदा, अ, रॅप करून दुसरा चंद्र घालणार आहोत आणि सेम पद्धतीने बांधणार आहोत. तर याची मेकिंग कॉस्ट किती? याची मेकिंग कॉस्ट साधारण साठ ते सत्तर रुपये आहे आणि याची सेलिंग कॉस्ट टू हंड्रेड पर्यंत जाऊ शकते. डिपेंड्स ऑन तुम्ही त्याच्यात काय काय ॲड ऑन करताय, क्रिस्टल, मोती, मणी, तर त्याच्या सगळ्याच्या प्राइस त्याच्यात ॲड होतील. शिवाय हा दागिना छोटासा आहे, अर्धा तास खूप झाला बनवायला, अं, तर त्याच्यासाठी मजुरी पण ह्याला कमी लागते. जसे सोनार मजुरी घेतात तशी आपण पण, अं, दागिना बनवायच्या सुरुवातीला वेळ बघायचा की आता मी समजा बारा वाजता चालू करतेय तर किती वेळात माझा हा दागिना पूर्ण होतोय. काही दागिने मोठे असतात जसे की चोकर, अं, मंगळसूत्र वगैरे, त्याला वेळ जास्त लागतो. मग तुमचे कष्ट, परिश्रम ह्याचीही किंमत तुम्हाला दागिन्याच्या मेकिंग कॉस्टमध्ये आणि फायनल कॉस्टमध्ये लावायची असते. तर त्याचं पण सगळं गणित मांडा. ह्याचा डेझिग्नेटेड एक व्हिडिओ आहे, पण कॉस्ट कशी लावायची तर तो व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, तर तो नक्की बघा. म्हणजे तुम्हाला नवीन असाल तर आपल्या दागिन्याची किंमत किती ठरवायची हे लक्षात येईल. आता काही, अम, सख्या म्हणतात की तुम्ही रेट सांगताय तो जास्त सांगताय किंवा तुम्ही रेट सांगतो तर कमी सांगताय, असेही कमेंट्स असतात. तर होलसेल आणि रिटेल रेट हा फरक असतो. तुम्ही जर असे चंद्र शंभर नग घेतले तर त्याची किंमत नक्कीच तुम्हाला होलसेल लागणार आहे. आणि जर तुम्ही दोन किंवा तीन नग घेतले किंवा ह्याला आता इयरकफला चार लागतात तर चारच नग घेतले तर त्याची किंमत तुम्हाला रिटेल लागणार आहे. हा फरक असतो. म्हणजे पंचवीस रुपयाचा एक पीस की, अ, दहा रुपयाचा एक पीस एवढा फरक पडत असतो. म्हणून होलसेल आणि रिटेल प्राइस समजून घेणं खरंच गरजेचं आहे. अ, स्वस्त किंवा महाग ह्याच्या पलीकडे जाऊन हे रेट तुम्ही, अ, जर विचारात घेतले तर तुम्ही दागिन्यांच्या कॉस्टिंग व्यवस्थित काढू शकाल. तुम्ही दुकानात जरी गेलात तरी त्याच्याकडे पण तसेच रेट लागत असतात. तुम्ही किती क्वांटिटी घेताय त्यावर तुम्हाला लागणारा रेट अवलंबून असतो.
तर अशा प्रकारे तुम्ही स्वतःच्या दागिन्यांच्या किमती ठरवा, खूप महाग ठरवू नका. थोडंसं इन्स्टा किंवा यूट्यूबवर स्क्रोल करा, त्या ठिकाणी तुम्हाला किंवा ॲमेझॉन, मीशो आहे, ऑनलाईन साईट्स ज्या आहेत त्याच्यावर थोडंसं सर्फिंग करा. तुमच्या दागिन्यांसारखेच दागिने तिथे जर विकायला असतील तर त्याच्या कॉस्ट ते लोक किती लावतायत त्याच्यात थोडंसं अंदाजाने पुढे मागे तुम्ही या कॉस्ट लावू शकता. जर तुम्हाला गणित करायला नाही जमलं तर तुम्ही अशा कॉस्ट सुद्धा लावू शकता. थोडंसं निगोशिएबल ठेवा, कारण आपण हे घरगुती स्वरूपात करत असतो, त्यामुळे कमी जास्त होणार आहे. कस्टमर डिस्काउंट मागणारच आहे. काहीतरी ऑफर ठेवा की एवढं घेतलं तर शिपिंग फ्री, एवढं घेतलं तर एकावर गिफ्ट फ्री, छोटंसं काहीतरी आपण त्यांना एक गिफ्ट स्वरूपात देऊ शकतो. अशाने तुमचा कस्टमर बेस वाढतो, तुमच्याकडे ऑर्डर्स सतत चालू राहतात. आणि दागिने करून डम्पिंग बॉक्समध्ये ठेवण्यात काही अर्थ नाही. जसं जसं सीझन असेल, आता vatpournima चा सीझन आहे, तर दागिने पटापट काढायला सुरुवात करा. मंगळसूत्राचे खूप आता सुरुवात होतील विक्री. तुमच्याकडे जे काही तयार केलेलं मटेरियल आहे किंवा जे काही रॉ मटेरियल आहे त्यापासून असे दागिने बनवा जे त्या सीझनला कॅच करतील आणि ऑर्डर वेळेवर द्यायचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला ऑर्डर्स भराभर मिळतील सुद्धा. शिवाय पोलाईट तुमचं बोलणं असू द्यात, स्वामी तुम्हाला संधी देतात, त्याचा उपयोग किंवा फायदा घ्यायला शिका. आणि हे अशा प्रकारे आपले इयर कफ तयार झालेत. खूपच बनवायला सोपे आहे. तुम्ही बघितलं मी चाप आपल्या फ्लॅट नोज पकडीच्या मागच्या भागाने केलेला आहे. शेवटच्या टोकाला थोडंसं ब्लंट केलंय म्हणजे टोक लागणार नाही. तर अशा प्रकारे हे साधारण चार इंचापासून आपण तयार केलेले इयर कफ आहेत. सेलिंग प्राइस याची टू हंड्रेड प्लस असू शकते. तर तयार मटेरियल आणि रॉ मटेरियल दोन्ही आपल्याकडे उपलब्ध आहेत. विक्रीसाठी दागिना पण उपलब्ध आहे. दिलेल्या नंबरवर संपर्क करा म्हणजे तुम्हाला या सगळ्याची माहिती मिळेल. धन्यवाद, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितलात यासाठी. श्री स्वामी समर्थ.